बॉम्बे स्टॉक एक्सचेंज शेयर बाजार और इस मार्केट में नेक्स्ट टर्म्स एंड कंडीशन सब में होता है सेबी।
हे देस देस सत्कार कर बाईचा. चाळीस हजार करोड भेटणार न बाईला. तुला काय वाटलं हे कॉलेजवाले का फुकट देतील आपल्याला केट्या?
बाराशे रुपये लावते
चारशे चारशे रुपये लुटाची कामा बाई.
अर्ध बंद.
बोल बोल. <laughs> सकले भैया, जर तुम्हाला भेटला ना तर अजून लांब सोडून नाही त्याला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या ब्लॉग मध्ये. तर आता मी चाललो कॉलेजला, सगळी पोरं येणार वाटते आज कॉलेजला. तर चला जाऊ कॉलेजला, बघू काय कसं काय होतंय, कोण कोण येते बघू. चला आता आलो आम्ही कॉलेजमध्ये, बघू आता पेपर बिपर दाखवतील आम्हाला. जाऊ आता वरदान. ए चला र.
बॉम्बे स्टॉक एक्सचेंज शेयर बाजार और इस मार्केट में नेक्स्ट टर्म्स एंड कंडीशन सब में होता है सेबी। वो भी यूनियन मिनिस्टर है वो पीयूष गोयल। पीयूष हो जब जेब में हो।
बाईचा ऑटोग्राफ. ए पियुष, चाळीस हजार करोड पाहिजे काय?
हा.
ए ए इचर प्रश्न इचर याला.
चाळीस हजार करोडा कधी शून्य असं इथं.
<laughs> येरावला येरा. ते बघा आता ग्रुप फोटो करायला बोलवले आम्हाला. हे जावाचा का नाही?
गावातला गेलेले होते.
चल मग. हे देस देस सत्कार कर बाईचा. चाळीस हजार करोड भेटणार न बाईला. कवा भेटतील र? तीसवा वर्ष ना, तीसवा तीसवा वर्ष आहे. याला देस बाई, चाळीस करोड भेटणार. चाळीस करोड भेटणार म्हणून चारशे रुपयाचा बुके दिले. टावेल दिला की रुमाल रुमाल कडक. याला पण देऊ का? फोटो काढून झाला आता ना, निघलो लगेच घरी जावाला. हे पेपर दाखवाच आहे ना आपलं
हो चलते डायरेक्ट.
बाई, दाखवायचं असेल तर सांगा लगेच. हे चालली
चला.
वरती सगळी सेल्फ्या काढताना आहे, आम्ही आलो खाली आलो. यो बघा पोरींचा छावा. चल, चल. यो बाई नुसत्या पोरी फिरवतो. ए ओला ग.
भैया.
चला जाऊ, चला वरती रिझल्ट देणार आणि ते काही बघणार नाही तुझा रिझल्ट, मी नाही बघणार. ये बाई चला आता करा रिॲक्शन then. हे चल ये बाई, दिसत नाहीये तू. झटक दिले अरे पियुषला, झटक दिले. पहिले एक एक विषय गेले सांगितला ना, आता चार सांगितला ना, माझं पण दोन गेलं. पार्थनी पेपरान काही लिहिला नाही तरी पण त्याचं कधी एकच दिला ना, एक नाही याचा आम्ही पेपर भरून तुला काय वाटलं हे कॉलेजवाले का फुकट देतील आपल्याला केट्या?
एका गेले. हा. बाराशे रुपये लावते तुझे.
चारशे चारशे रुपये लुटाची कामा बाई.
अर्ध बंद कर.
कर.
ना मुद्दामून केटेला होता, पार्थनी काहीच लिहिला नव्हता.
याला चार लागले. हो ना, आवरा भरून भरून लिहायचं मी जरा पुढचे मारले ना बघून तरी पण काही होला नाही.
तो बघा पार्थ शेठ खुश आहे बाई. चला आता जाऊ घरी. हे घरात जाऊ का काही खावाला?
वाटत फारच मार.
बोल बोल. <laughs> कॉलेज आमचं सुटला आता ना, आता आम्ही चाललो नाश्ता करायला जाऊ. ए चला चला चला. अरे कॉलेज सुटला आपला, चला. अरे कॉलेज सुटले, चला नाश्ता करायला चाललो आता ना. त्याच्यानंतर आम्ही जाऊ इस्कॉनला. वीर येत नाही आता, कुठं तरी चालले तो, काम आहे त्याला म्हणून ना आम्ही चाललो आता.
हे बघ, वीरला ब्लॉग मध्ये घेतला.
आता पहिले नाश्ता करायला जाऊ. ती बघा तिथे गाडी आहे, पार्थ ना मीर आहे ना. आम्ही तिका पोचलो आता आम्ही मेंदूवडा खायला. बघा ना पार्थ गेल्यान पुढं ज्ञान वाटायला गेल्यान.
ज्ञान वाटाला.
कुठं चालल्यान काय माहिती. सांगतान का भिवंडीच्या इस्कॉन मध्ये जायचा, मस्जिद मध्ये जा बरं.
धुलकावाला.
धुलकावाला कनाला चालल्यान तिकडे काय माहिती. ठाण्याच्या इस्कॉन मध्ये जाऊ ना गपचूप. तलीत घेतल्यान गरम गरम. काय खाते बोल, काय खाते?
इडली ना मेंदू वडा.
हा
इडली मेंदू वडा एक एक प्लेट.
तू कर खाते?
मेंदू वडा बा.
ये बघा वाघ आला, बघा वाघ भिवंडीन पळालेलं. कर काय चाललेलं तुम्ही मस्जिद मध्ये चाललेलं का? इडली वडा खावाला आलो तो गर्दी बघा किती आहे. क पेट्रोल देऊ?
पेट्रोल
अरे तुमचा पेट्रोल पंप ना भाई, डायरेक्ट भरता डायरेक्ट पेट्रोल. यो सांगते का कशीलला जाऊ चला आता इडली वडा खावाला ना, तिथून लगेच जाऊ आम्ही इस्कॉनला.
आहे का दोनच कांद्यावर नेला काय चालू हे टाक.
कशीलला मेंदू वडा खावाला नाही. हे बघा पार्सवी पण आल्यान, त्यांनी गाडी लावली तिथं ना आता खाऊ. मेंदू वडा पण आहे भैयानी करीत घेतल्यान. नाश्ता करून आम्ही इस्कॉनला जाणार होतो, तर यांचा प्लॅन कॅन्सल झाला म्हणून आमचा पण प्लॅन कॅन्सल केला.
उडतांचा प्लॅन कॅन्सल केला.
मीरला मीरला वाटतं घरशी फोन आलेला, काहीतरी काम आहे म्हणून आमचा पण प्लॅन कॅन्सल केला. हे ट्रॉफिक लागली, ही बनवती माझ्या मागे लागतेच का पण. चला आता जाऊ कॉलेज जवळ परत गाडी घेऊन आणि निघू घरी डायरेक्ट. पोचलो आता कॉलेज जवळ. ही बघा यावी पोचली. याला काम आले काय माहिती काय होईल. कर काम सांगू नको, जामदे सोड. बाई बघा गाडी साफ करते, कष्ट करते गाडीवर. आलो आता मी कॉलेजमधून घरी ना. आज आमच्या कॉलेजमध्ये आलेला बागाचा काका आलेला, तो तुम्ही बघितलाच असेल माणूस. तो बागाचा काका होता, भाषण देत होता ना. पियुषला पण बोलवलेला त्यांनी ना. पियुषला सांगत होता का तुला फ्युचरमध्ये किती पैसे पाहिजे, तर पियुषला काय बोलला चाळीस हजार करोड, चाळीस हजार करोड पाहिजे पियुषला ना. आता मी घरी घरी आलो ना, आता घेतल्यान काजू बदाम मनुका ना डाळिंब बीट गाजर खावाला. कॉलेजमधून घरी आलो ना, लगेच आलतो मी बिल भरायला ना. आता जावाचं आहे आपल्याला गोडाऊनला सामान घ्यायला. चला जाऊ आता गोडाऊनला सामान घेवाला, म्हणजे घरचाच सामान घ्यायचं आहे म्हणा. तर चला आता घेऊ. बघू आता किती दिले माझ्यावर, काय काय घ्यायचं आहे बघू. घेतला आता सामान ना भैया, पिशवीन भरते.
ना अजून पापड नाही भेटला. पापड घ्यायला आता मॉलमध्ये जायला लागेल. इथं पापड नाही आहेत, पण छोटे छोटे पॅकेट आहे बघा, छोटे छोटे पॅकेट आहे, मोठा पॉकेट लागते आम्हाला. आता जाऊ आपण मॉलमध्ये पापड घ्यायला. चाललेलो घरी तर रस्ता बघा आता कसा आहे. भैया विचारान पडला कुठून जाऊ ना कुठून नाही. बघा कसा गेला बिचारा. आता आल्यावर मॉलमध्ये पापड घेवाला, तिथं गोडाऊनला पापड नव्हतं भेटलं म्हणून इथं आल्यावर मॉलमध्ये आता पापड घेतो ना, जातो घरी. आल्यावर भैयाच्या जवळ फला घेवाला. भैया ऐकर हसते भैया. फला घेतली आता त्याच्या जवळच्या. डालिंब पण पाहिजे होतं पण डालिंब भेटलं नाही. भैया सांगते जाम मागान. चला आता जाऊ घरी. चला आता दुरून आम्ही निघलो गजानन मध्ये लावला वडापाव खावाला, नाश्ता करायला भूक लागले आम्हाला म्हणून. अहो बघा समोरच गजानन आहे, दिसणार नाही. झाडा जाम लावले ना आमच्या इथं, झाडा लावली नाही तशी आले ना आपापली वरून. ए थांब थांब थांब,
नको ना, नको शुभम, नको.
कॅमेरा भाई. दोन वडापाव भाई. तो येरावला ना, मी पण येरावलो. क बोलला तू त्याला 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 पण
दे आता एक वडापाव घे.
हा ब्लॉगर आलाय, ब्लॉगर ब्लॉगर आलाय.
जे भाई मला ठेसा नको देऊ तो नाही. आता आल्यावर आम्ही वडापाव खावला गजानन मध्ये, फेमस गजानन. इथंच येतो आम्ही वडापाव खावला, बरोबर ना?
पाव एक्स्ट्रा देऊ का?
हा एक्स्ट्रा पाव त्याला पाहिजे, माझा पोट तवरा मोठा नाही.
एक्स्ट्रा पाव देऊ का?
मी पण ब्लॉगिंग करते आज.
हा सबस्क्राईब करा बाईला ग
तीन हजार फॉलोअर्स आहे माझा, तीन हजार फॉलोअर्स आहे माझा.
बाई उल्लू. अरे बाई ठेव ठेव वाया ठेव उचलते. तो पण युट्यूबर आहे. काय बनवते रे युट्यूब वर?
युट्यूबला काय एंटरटेनमेंट व्हिडिओ आहे, एंटरटेनमेंट व्हिडिओ
हा हा का कवरा सबस्क्रायबर
आहे. युट्यूबला जास्त नाही, तीनशे
निंगूसा तीन हजार बोलला ना
तीन हजार इंस्टाग्रामला.
इन्स्टाला ग, मला वाटलं तीन हजार. भजी बघा कशी हातात दिले याला यांनी युट्यूबरनी. गजानन वडापावला युट्यूबर. बाईला सबस्क्राईब करा. आयडी सांग बाई,
हा, माझ्या आयडी युपी वाला आहे तो, युपी वाला माझा युपी वाला दुसऱ्या आयडी.
आयडीच विसरला. हा लोडिंग आहे, लोडिंग. थांबा जरा, डोका लोडिंग करते. बघा
ब्लॉगिंग.
आणि एक दुसरे आहेत
राम ब्लॉगिंग युपी वाला.
त्याच्यात एकशे चार आहेत. मग व्ह्यू बरोबर आहे आता.
दोन दोन कला गेले, दोन दोन कला
हा दोन दोन आला, दोन दोन पैसे.
पैसे घ्याय तू अजूनपर्यंत हजार सबस्क्रायबर काय होले त्याचं?
चालेल चल. आता नाश्ता बिष्टा केला आम्ही ना, आता चाललो आम्ही बंदरावर ना. आज गुरुवारचा बाजार भरले वाटते बंदरावर. ए त्या सगळं जमते. आज कॉलेजमध्ये कोण आलता माहिती आहे का? तारक मेहता मधला बागाचा काकूस.
खरं
खराच दोन वीला आलता, पहिले पण आलता याचे, आज पण आलता. त्यांना आलता ज्ञान देवाला आलता ज्ञान त्याचा
तुझा व्हिडिओ दाखवून होता तरी.
है ना भाई. दारू पिऊन आलता तसा जसा लवंड होता ना. हे बघा आमचा गुरुवारचा बाजार. बाई तुला शॉपिंग करायची आहे का? शॉपिंग करायची असली आहे या का? फुल डिस्काउंट. माझं नाव सांग, तुला दहा का पन्नास टक्के डिस्काउंट देते. सर कुठं चालल्या?
चाललो.
पोऱ्याला घेऊन जिम मध्ये का? जिम शिकवाला पहिल्यापासून बॉडी जिम करायला चालले का रे बाबू?
हा.
हो सांगते बघतो. आता आम्ही पोचलो बंदरावर ना, एक भैयाचा फोटो लागले बघा इथं, भासाकले भैया. जर तुम्हाला भेटला ना तर अजून लांब सोडून त्याला, <laughs> अजून लांब फेकून या त्याला. ये बघा, ये भासाकले थोबार बघून घ्या. खरं सचिन पटेल अजून लांब सोडून त्याला बिंदास, माझी गॅरंटी. बरोबर ना रे? गॅरंटी दिले बाई डायरेक्ट. आता निघलो आम्ही दोघा पंधरा वर्षे पण घरी जावाला. आता दुरूला सोडतो ना, मी पण जातो घरी. आज कुठं बाहेर गेलो पण नाही जास्त, झोपलेलो आज दुपार, किती दुपार झोपलेलो मी, समजलाच नाही कधी टाइम दिला ना. आता बंदरावर तरी आलतो ऍटलिस्ट दोघा जण आम्ही. तुरुला फोन केलेला मी, तो आला सोडून बंदरावर. आता जाऊ घरी, तुरुला सोडतो ना, मी पण जातो घरी. कटाला आले आज, वैताग आले साहेब. गया टाटा. काही बोलला ना आज टाकीन डायरेक्ट. काही लपला काही. चल पोचल्यावर फोन कर. तुरुला सोडला आता घरी ना, मी पण आलो घरी. चला आता आजच्या ब्लॉग मध्ये फक्त एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.